नमस्कार. संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी व्रत प्रत्येक महिन्यात दुसऱ्या पंधरवड्यात वद्य चतुर्थीच्या दिवशी असते. हा गणपतीच्या उपासनेचा दिवस आहे. दिवसभर उपोषण करून रात्री चंद्रोदयाच्या वेळी श्री गणपतीची पूजा करून चंद्रदर्शन घेऊन मग उपोषण सोडायचे, अशी या व्रताची थोडक्यात पाळणूक आहे. श्री संकष्टहर गणपती हे या व्रताच्या देवतेचे नाव आहे. हे व्रत करणाऱ्या स्त्री अगर पुरुषाने व्रताला सुरुवात श्रावण महिन्यातील संकष्टीच्या दिवशी करावी. सतत 21 संकष्ट्या करून व्रताचे उद्यापन करावे. काही जण इच्छा पूर्ण होईपर्यंत तर बहुतेक जण सततच संकष्टीचा उपवास करत असतात. आता संकष्टी चतुर्थी कशी करावी? संकष्टी चतुर्थीचे व्रत करणाऱ्याने त्या दिवशी पाण्यात काळे तीळ टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. दिवसभर गणेश चिंतन करून उपास करावा. आवश्यकतेनुसार उपासाला चालणाऱ्या पदार्थांचे सेवन करावे. दिवसभर आपला उद्योगधंदा करावा. संध्याकाळी म्हणजे रात्री आवश्यक वाटल्यास आंघोळ करावी. नंतर स्वच्छ पाटावर अगर चौरंगावर तांदूळ अगर गव्हाची लहानशी रास करावी. त्यावर स्वच्छ पाण्याने भरलेला कलश ठेवावा. कलशाभोवती 2 वस्त्र गुंडाळावीत. त्यानंतर ताम्हण ठेवून त्यावर श्री संकटहर गणपतीची स्थापना करावी. त्याची षोडशोपचारे पूजा करावी. पूजा करणाऱ्याने अंगावर लाल वस्त्र घालावे. पूजेत वाहायचे गंध, अक्षदा, फूल, वस्त्र शक्यतो तांबड्या रंगाचेच असावे. पूजेत उपचार अर्पण करताना लंबोदराय नमः म्हणून गंध, कामरूपाय नमः म्हणून अक्षदा, सिद्धिप्रदाय नमः म्हणून पुष्प, सर्वार्थिक सिद्धिदाय नमः म्हणून फळ, शिवप्रियाय नमः म्हणून वस्त्र, गणाधिपताय नमः म्हणून उपवस्त्र, गजमुखाय नमः म्हणून धूप, मूषकवाहकाय नमः म्हणून दीप, विप्रनाथाय नमः म्हणून नैवेद्य आणि धनदाय नमः म्हणून दक्षिणा अर्पण करावी. आता पूजा झाल्यावर पुढील ध्यान मंत्र म्हणून श्री संकटहर गणपतीचे ध्यान करावे. रक्तांग रक्तवस्त्रं सीतं कुसुमं गणै पूजितं रक्तगंधै क्षीराब्धो रत्नदीपे सुरततरु विमले रत्नसिंहासनस्थम दोर्भिपाशां कुचेष्टा भयश्रुतिरुचिरं चंद्रमौळी त्रिनेत्रं ध्यायेच्छार्तमिशं गणपतिममलं श्रीसमेतं प्रसन्नं. यानंतर आपले संकट निवारण्याची व मनोकामना पूर्ण करण्याची प्रार्थना करावी. मम समस्त विघ्न निवृत्त्यर्थ संकटहर गणपती प्रीत्यर्थ चतुर्थी व्रतांगत्वान तथा मिलितोपचार द्रव्यै षोडोपचार पूजा करिष्ये असं म्हणावं. संकष्टी चतुर्थी महात्म्य वाचावं. त्याचबरोबर हे पण वाचावं, संकष्टी चतुर्थी, अंगारकी संकष्ट चतुर्थी महात्म्य. नंतर 21 मोदकाचा नैवेद्य दाखवून आरती करावी. आरती झाल्यावर अशुद्धम रिक्तम वा द्रव्याहीनम मया कृतम तत्सर्व पूर्णतः यातु विप्ररूप गणेश्वरः असे म्हणून साष्टांग नमस्कार घालावा. नंतर चंद्रदर्शन करून चंद्राला अर्घ्य, गंध, अक्षदा, फुले वाहून त्याची पूजा करावी. रोहिणी नाथाय नमः म्हणून नमस्कार करावा. नंतर उपोषण सोडावे. जेवणात मोदक असावेत, गोड पदार्थ असावेत, खारट आंबट पदार्थ नसावेत. चंद्रोदयाची वेळ पंचांगात दिलेली असेल त्यानुसार आपण उपास सोडावा. जेवण झाल्यानंतर उत्तर पूजा करून मूर्ती अगर तसबीर उचलून ठेवावी. धान्य वापरात घ्यावे. पाणी तुळशीत ओतावे. गणपतीची एक छोटी कथा. एकदा गणपती उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरला. तेव्हा त्याला उपहासाने चंद्र हसला. ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला. गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे तोंड कोणी पाहणार नाही. जो कोणी पाहिल त्याच्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्यावर त्या वर्षी खोटा आळ येईल असे सांगितले. त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे? तेव्हा गणपतीने सांगितले की त्याने संकष्टी चतुर्थीचे व्रत करावे, म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावर स्यमंतक मणी चोरल्याचा खोटा आळ आला होता. तो आळ श्रीकृष्णाने संकष्ट चतुर्थी व्रत केल्यामुळे गेला अशी कथा आहे. आबाल वृद्ध स्त्री पुरुषांनी सर्वांनी हे व्रत करावं. अगदी सोपं आहे, साधं आहे, पण शीघ्र फलदायी व्रत आहे. श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारकी संकष्टी चतुर्थी विशेष फलदायी व महत्त्वाची मानतात. प्रत्येकाने निदान वर्षातून या दोन तरी संकष्टी अवश्य कराव्यात. श्री ओम गण गणपते नमः.